कोकणाला अवकाळीने झोडपलंय. सिंधुदुर्गात मान्सूनपूर्व वादळी पावसामुळे घरांचं नुकसान झालंय. सर्वाधिक फटका ओरोस भागाला बसलेला आहे. Sindhudurg जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून विजांच्या कडकडाटाने अवकाळी पाऊस बरसलेला आहे. वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे जिल्ह्यात घराचं व मालमत्तेचं नुकसान झालंय.
आम्हाला म्हणजे बाहेर निघता येत नव्हतं असं. कुठे जावं आणि कुठे नाही. आमची लहान मुलं असल्यामुळे आम्हाला कुठे जाता येत नव्हतं. मग आम्ही इकडचं तिकडे कोण बाहेर मागच्या बागेने बाहेर गेलो. काही नुकसानाचं म्हणजे बघूनच भीती वाटली की हे मुलांना घेऊन कुठं जायचं आम्ही, असं काही सुचत नव्हतं आम्हाला.
पाऊस भरपूर लागत होता, विजा विजा पडत होत्या आणि अचानक आम्ही बाहेर बसलो होतो सर्वजण, पोरी पोर पोरगा, मी, माझी बायको वगैरे सर्व, भाऊ वगैरे. आणि अचानक हे झाला, वादळ, वादळात ते प झाड दोन झाडं पडली.
किती नुकसान झालंय?
एक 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 लाख वीस हजार वगैरे असं नुकसान झालं आहे पूर्ण. अजून काय आता पाऊस आल आल्यावर समजेल काय काय किती हे होतं ते.